किल्ले रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा वाद पुन्हा एकदा पेटलाय वाघ्या कुत्र्याची संरक्षित स्मारकामध्ये नोंद नाहीये आणि पुरातत्व विभागाकडे सुद्धा या समाधीची नोंद नाहीये वाघ्याची निर्मिती ही दंतकथेमधून झाल्याचा सा दावा संभाजी राजाने केलाय आणि त्यामुळे ही समाधी रायगडावरून हटवण्याची मागणी त्यांनी केलेली आहे त्या राज संन्यासातून हा त्या दंतकथेतून त्या वाघ्या कुत्रा हा प्रकट झाला आणि स्मारक तिथं बांधलं एकही रेफरन्सेस तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाहीत उत उलट माझं तर असं म्हणणं आहे सगळ्या इतिहासकारांना सरकारने बोलावं मलाही बोलावं आणि जे विरोध करतात त्यांनाही बोलावं समोरासमोर आपण बोलू की कुठं एव्हिडन्स आहेत राज्य शासनाचं धोरण काय सांगते राज्य शासनाचं धोरण हेच सांगते की एकतीस मे पर्यंत की गडकोट किल्ल्यात जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढायला पाहिजे काढून टाकावं असं तिने आदेश दिलेला आहे आता जर राज्य शासनानेच हे आदेश काढलेले मी सरकारला विनंती केली मग ज्या वाग्या कुत्र्याचा एक टक्का सुद्धा एव्हिडन्स नाही आहे सरकारने एकतीस मे दिले म्हणून मी सरकारला कोट करून म्हटलंय की तुम्ही म्हटलंय मुळ तुम्ही हे काढावं आम्ही अशी विनंती तुम्हाला करीत आहोत